ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत, तर एवढ्यात आपली देवपूजाही झालेली आहे आणि थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत. तर थंडीच्या दिवसामध्ये खूप साऱ्या पालेभाज्या मार्केटमध्ये यायला लागलेल्या आहेत. तर आज आपण मेथीची वडी बनवणार आहोत आणि मेथीची वडी कशा पद्धतीने बनवायची ते मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार आहे. आणि मुलांना आणि साहेबांना मेथीची वडी खूप आवडते आणि मार्केटमध्ये इतक्या कवळ्या लुसलुसीत अशा भाज्या यायला लागलेल्या आहेत. तर
मी आला घरी.
आला तू? चल.
माझ्या फ्रेंड पण गेला घरी.
तो पण घरी गेला का? तू सामान सारं आणलं का? तू आणलं ना? बघू, मुलं काय बोलले मग तुझे फ्रेंड?
मग बोललं, मग छान आहे तुझं पण.
तुझं सामान छान आहे असं बोलले का?
हा.
आणि चल, हातपाय तोंड धुई, ते बघ, लगेच सोफ्यावर नाही बसायचं. चल उठ, उठा.
मी हात पाय धुतो.
चल. ओम खेळून आला, त्याचा घोडा कसा उड्या मारतोय, तुकडुक तुकडुक तुकडुक.
हे बघ.
ओमचा घोड्या, अरे मोडेल ना तुझा घोडा. अरे बापरे, स्पीड घेतो का रे? घे बर स्पीडनी. अरे बापरे. मला मग नंतर तू खेळ हा. तुझ्या घोड्यासोबत सगळा कचरा येऊ राहिलाय.
मला मोबाईल बघायचं.
हा, 1च मिनिट.
काय बघा स्टेशन ये.
ओ मग येड्यानी करू नये बाबा.
काय शॉर्ट काढले?
हे नको. हॉलमधली पूर्ण झाडलोट झाल्याच्या नंतर आता मी किचनमध्ये आलेले आहे. दुपारचे जे भांडे घासून ठेवलेले आहे ते पूर्णपणे आपण आता जिथल्या तिथं ठेवून देऊया. म्हणजे जिथल्या तिथं भांडे ठेवल्याच्या नंतर जेव्हा आपण स्वयंपाक करतो त्यावेळेस आपल्याला सर्व सामान जिथल्या तिथं ठेवल्याच्या नंतर ते सापडतं वेळेवर आणि जास्त घाई बी होत नाही, गोंधळ होत नाही. तर अशा पद्धतीने पूर्ण प्लेटा, चम्मच, कुठं मोठमोठे चम्मच असतात ते वेगवेगळे करून ठेवायचे. जे वाट्या, ग्लास असे पूर्ण जिथल्या तिथं ठेवल्याच्या नंतर आपलं किचनही व्यवस्थित दिसतं आणि सर्व सामान व्यवस्थितही जिथल्या तिथं ठेवल्यावर चांगलं बी वाटतं आपल्याला. तर आपल्याला दूध गरम करून घ्यायचं आहे. फ्रीजमध्ये दूध ठेवलेलं होतं, परंतु 10 ते 15 मिनटं मी ते दूध बाहेर काढून ठेवत असते. एकदम थंड दूध गरम करायचं नाही आणि त्यामध्ये जी मलाई असते ते पूर्णपणे झटकून घ्यायची आणि स्लो फ्लेमवर आता मी गॅस लावून ठेवलेला आहे. दूध तोपर्यंत गरम होईल.
तर आता एवढ्यात ओम खेळून आलेला आहे आणि होमवर्कला बसलेला आहे. तर ओम, तू आता होमवर्क काय करणार आहे? काय रे, काय करणार आहे? लाईनच खिची तू अजून अजून सुरुवात केलेली नाही अभ्यासाला. तर ओम त्याच्या बाबासोबत मार्केटला गेला आणि मार्केटवरून काय काय आणलं बेटा? हे दाखव बरं.
मार्केट वरून स्केल, पेन्सिल,
बापरे, स्केल, पेन्सिल, अजून काय काय आणलं?
शॉर्पनर, लबर.
शॉर्पनर, लबल. आता कशासाठी आणलं बेटा ते?
ते बाबांनी आणलंय.
ओमला होमवर्क करायसाठी आणलं. मग आता होमवर्क करून घ्यायचा ना? तर बाबा ड्युटीला गेलेले आहेत ओमचे. तर त्यांनी सांगितलेलं आहे की ओम एवढा होमवर्क झाला पाहिजे. तर तो म्हटला की ठीक आहे बाबा, मी होमवर्क कंप्लीट करेल, तुम्ही मला पेन्सिल, रबर, इरेझर सर्व वस्तू आणून दिलेल्या आहेत. तर सकाळी होमवर्क दिलेला आहे.
मग बाबाच्या ढाटीला आलं मला.
तुला बाबा डाटते. तर सकाळी 10 वाजता त्याला होमवर्क दिलेला आहे, तर संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. तर अजूनही ओमनी होमवर्क कंप्लीट केलेलं नाही. तर आता एवढ्यात खेळून आला, त्यानंतर आता अभ्यासाला बसलेला आहे. तर बघूया आपण आता ओम होमवर्क कंप्लीट करतो की नाही. फक्त त्याचं बघायचं काम चालू आहे. स्केल काय करतो, काढतो, <laughs> लगेच कवरमध्ये परत ठेवतो. ठेव बरं.
कशा मला लाईन मारायची आहे.
लाईन मारायची, मग लाईन मारल्यानंतर परत ठेवून देणार आहेस ना? मग आता सगळं होमवर्क करशील ना? बरं ठीक आहे, मग आता करून घे. आणि मग तुम्हाला खाण्यासाठी मी काय बनवणार आहे आज?
काय?
आज मी तुम्हाला मेथीची वडी बनवणार आहे खाण्यासाठी.
कोणची?
मेथीची. तुला माहीत नाही मेथीची वडी? अजून ओमला माहीतच नाही, म्हणजे काय माहिती आहे.
माहिती आहे.
बरं ठीक आहे, मला वाटलं माहीत नाही काय ओमला. तर मग चला आपण आता मेथीची वडी बनवायला घेऊया. पूर्ण आपण आता तयारी करूया अगोदर, नंतर तुम्हाला दाखवते आपण काय काय साहित्य घेतलेले आहेत. आणि इकडे वैष्णवीला खूपच थंडी वाजायला लागलेली आहे, त्याच्यामुळे तिने टोपा घातलेला आहे. वैष्णवी, थंडी वाजते तुला? हाय बी करे ना. Hi friend. ओम तू कर बरं हाय.
Hi friend.
Hi friend.
तू का बोल हाय फ्रेंड?
1 2 लिहितो का? तुम्हाला 1 2 म्हणून दाखव बरं. 1ची 2ची स्पेलिंग म्हणून दाखव बरं. 1ची स्पेलिंग काय आहे?
O N 1 T W O 2.
1. हां, आणि 3?
L
3ची काय आहे? T H R double E 3.
T H R W 3.
आता सगळ्या पाठ करून घ्यायचे ना?
हो.
मग थोड्या वेळाने आपण लर्न करू.
तर मी तर चांगलीच झाली आहे येली.
येली झाली?
हा.
कोण कोण येली झाली?
ताई.
हा,
हा.
एकदम कवळी आणि लुसलुशीत आपण येथे भाजी निसून घेतलेली आहे. ती भाजी आता आपण कट करून घेऊया. तर मेथीची वडी बनवण्यासाठी येथे आपण एक जुडी मेथी घेतलेली आहे आणि जी कवळी कवळी काड्या आहेत त्या आपण यामध्ये घेतलेल्या आहेत. आणि आपण मसाल्यामध्ये 1 चम्मच जिरा, 1 चम्मच ओवा, थोडासा लसूण घेतलेला आहे, एक अद्रकचा तुकडा आणि 3 मिरच्या आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या तिखट आहेत त्यामुळे मी कमी घेतलेल्या आहेत. तर हे एवढे साहित्य आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया आणि बारीक करत असताना यामध्ये बिलकुलही पाणी घालायचं नाही. आणि त्यानंतर आपण 2 चम्मच येथे तीळ घेतलेले आहेत आणि 1 वाटी येथे बेसन घेतलेलं आहे. बेसन पीठ आपल्याला जेवढं लागेल तेवढंच आपल्याला यामध्ये घालायचं आहे, एकदाच घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं आहे. तर मग चला आपण आता हे साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हिरवी मिरची, लसूण, अद्रक, त्यानंतर जिरे, ओवा हे पूर्ण साहित्य आपण ठोसर असे बारीक करून घेतलेले आहेत. तर आपण आता मेथीमध्ये टाकूया. 2 चम्मच आपण तीळ घेतलेले आहेत, अर्धा चम्मच हल्दी पावडर, 1 चम्मच धना पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला, चवीनुसार मीठ. आपण हे पूर्ण साहित्य अगोदर मिक्स करून घेऊया. हे पूर्ण साहित्य मिक्स केल्याच्या नंतर या मेथीला पाणी सुटेल, कारण की यामध्ये मीठ पण आपण टाकलेलं आहे, त्यामुळं पाणी सुटणार आहे या मेथीला. आणि त्यानंतर मग आपण बेसन पीठ टाकायचं आहे जेव्हा पाणी सुटेल तेव्हा. तर आपण आता 5 मिनिटासाठी असंच ठेवूया. म्हणजे तर मसाले आता पूर्णपणे हे मिक्स झालेले आहेत आणि मेथीला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. तर यामध्ये आपण थोडं थोडं बेसन पीठ टाकूया, एकदाच टाकायचं नाही, थोडं थोडंच टाकूया आणि जसं लागेल तसं मिक्स करून घेऊया. अजूनही पीठ लागणार आहे.
आई, तू काय बनवती?
मिक्स करू. मी होय ओमला खाण्यासाठी मेथीची वडी बनवणार आहे.
हां, त्याची पोली
वडी, वडी नाही वडी.
होली होली.
हां, पीठ मळून झालेलं आहे. यामध्ये अर्धा चमच तेल घालूया आणि परत मिक्स करूया. मेथीची वडी स्टीम करण्यासाठी आपलं पाणी गरम झालेलं आहे. तर झटपट अशा आपण आता मेथीच्या वड्या लंबोळ्या आकार देऊन करून घेऊया.
तर 10 मिनिटासाठी आपण आता झाकण ठेवून स्टीम करून घेऊया. बाहेरचं वातावरण पाहूया. इतकी थंडी आहे आणि वारं पण सुटलेलं आहे.
त्याच्या खड्ड्यात मध्ये डॉगी पडलाय.
कोणत्या?
ते खड्ड्यात.
हा.
हा.
तू बघितला होता का?
हा, पण बाबाच्या मोबाईल मध्ये बघितला होता, तर मरला होता.
हा.
हा.
हे किती थंडी हवा आहे रे, आहे ना रे?
लाईट पण आहे. हे बघ टीचरची गाडी.
हा, काय झालं?
टीचरची गाडी आली ती.
कोणाच्या? तुझ्या टीचरची वय?
हा.
तर काल ओमच्या टीचरने नवीन गाडी घेतलेली आहे, तर इथं पार्किंग लावलेली आहे. तर तो बोलतो की माझ्या टीचरची गाडी ही. तुला आवडली बेटा?
नाही, पण चांगले आहे, पण मग टाईट येते.
चांगली आहे पण टाईट आहे.
हा, ते थोडस अलग आहे.
तर एकदम गार अशी हवा सुटलेली आहे आणि आम्ही गॅलरीत आलेलो आहोत.
हे बघ गर्ल
हो. हां,
ते बाबाचे गेट इकडचे
काय इकडून येतात का? ह्या गेटने येतात का बाबा?
आहे, तिकडून गेट.
इकडून येतात का मग?
<laughs>
मेथीची वडी स्टीम करून झाल्याच्या नंतर पूर्णपणे आपण थंड होऊन दिलेली आहे आणि त्यानंतर आपण ही मेथीची वडी कट केलेली आहे. तर आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. तेलामध्ये आपण आता एक एक मेथीची वडी सोडायची आहे, जास्त सोडायचे नाही, कारण की जास्त तेलामध्ये 4 ते 5च वड्या सोडायच्या आहे. म्हणजे चांगल्या प्रकारे मेथीच्या वड्या ह्या तळल्या गेल्या पाहिजे आणि दोन्ही साईडनेच पलटी करत राहायचं आहे. आता या मेथीच्या वडीला सोनेरी रंग आलेला आहे, तर आपण पूर्णपणे तेल निथळून प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या मेथीच्या वड्या तळून घेऊया आणि जास्त तेलामध्ये गर्दी करायची नाही, म्हणजे आपली मेथीची वडी एकदम कुरकुरीत अशी झाली पाहिजे. तर एकदम सोनेरी रंग आला की लगेच आपण काढून घ्यायची आहे. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.